स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेबांचं दोन हजार नऊचं वाक्य आठवतंय, मला माझं एक तर मतदान पडणार का नाही त्यासाठी मी उभारणार. आणि हे आपण तुम्ही सगळ्यांनी इलेक्शन तुमच्या हातात घ्यायचे. समरजीत घाटगेला ते एकटे पाडत नाहीयेत, ते कागलच्या विकासाला एकटं पाडायचा प्रयत्न करतायत, ते कागलच्या भविष्याला एकटं पाडायचं काम करतायत. रोज माझ्यावर टीका करतात की मी त्यांच्यावर टीका करायची. ही इलेक्शन कोणाला पाडण्याची इलेक्शन नाही आहे बाबा. आपण जेव्हा जिंकतो तर संविधानमध्ये कोणतरी पडणार, कोणाला पाडण्यासाठी इलेक्शन नाही आहे. कागलच्या विकासासाठी, कागलच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी सगळ्या युवकांना, महिलांना, ज्येष्ठांना म्हणतो, आपल्या भविष्यामध्ये गुंतवणूक करा. मी तुम्हाला सांगू, जगामधली सगळी ताकद त्यांच्या पाठीशी असेल, त्यांच्या विरुद्ध हा samarjeet ghatge उभारणार आणि हे परिवर्तन घडवणार. पण मी एक सांगतो की काही होऊ दे, हे परिवर्तन घडवण्यासाठी काही वेळेला किती किंमत मोजावी लागेल ती मी मोजीन, काही पावलं घ्यायला लागेल ती मी पावलं घ्यायला तयार आहे, काही निर्णय घ्यायला लागते ते निर्णय घ्यायला मी तयार आहे. पण आपल्या सगळ्यांना मी सांगतो की मी आज जर ही इलेक्शन लढणार आहे आणि तुमच्यासाठी लढतोय, मला आपल्या लोकांची साथ लागणार आहे, मला आपल्या लोकांचा आशीर्वाद लागणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.